तलाठी संतोष पवार खून प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या, तलाठी कुटुंबियांना शासकीय सेवेत घ्या अशा विविध मागणींसाठी सकल बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. वसमतच्या आडगाव रंजे येथील तलाठी संतोष पवार हे तलाठी कार्यालयात कामकाज करीत असताना काही दिवसापूर्वी भर दिवसा कार्यालयात आरोपीने संतोष पवार यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून खून केल्याची घटना घडली होती.
त्याच्यावर आमचं सगळं कुटुंब जगत होतं. आम्ही आता सगळे उघड्यावर आलो साहेब. आमचं काहीतरी तुम्ही मागणी करा. आम्ही आमचे म्हातारे माणसं, आम्ही आता थकलो, आम्हाला काम होत नाही. माझ्या सुनाला नोकरी पाहणे, तिच्या मुलाचं भविष्य मी पाहणे आणि म्हातारा म्हातारीला तुम्ही, आम्ही तुमचे आई वडील आहेत. माझा मुलगा तर गेला, पण आता तुमचं लक्ष आमच्यावर पाहिजे. आम्हाला काय मागणी आहे? आम्हाला दवाखाना आहे, आम्हाला औरंगाबादचा दवाखाना आहे साहेब. माझा माझा मला महिन्याला पण दहा चार हजाराच्या गोळ्याला पाहिजे.
काय शिक्षा झाली काय पाहिजे?
त्याला आरोपीला शिक्षा म्हणजे त्याला फाशीचा हुकूम पाहिजे. आणि आमच्या समोर द्या साहेब, माझ्या समोर मला माझ्याकडे हा माझ्या हवाली करा साहेब त्याला. माझ्या मुलाला जसं हाणलं तसं मी त्याला हाणील अशी माझी इच्छा होती, पण तुम्हीच काय करायचं तर करा. माझ्या समोर त्याला खून पाहिजेत, मला खुनाला खूनच पाहिजे.
मुलं इथं त्याचं काय करायचं आता, सुनाचं काय करायचं नाही, बाकी परवा मा आता समजा छोटा छोटा बरोबर आहे ना. प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? आमच्या आता मागणी आता साहेब आता ते आता सुनाला नोकरी लागायच पाहिजे, लेकराचं हे व्हायला पाहिजे, आम्हाला काहीतरी व्हायला पाहिजे, आम्हाला काही पेन्शन चालू व्हायला पाहिजे. आता आम्हाला तर काही काम करता येत नाही, काहीच करता येत नाही. आता बायको नेहमीच बेमार राहते, आता ते मेडिकल सोबतच आहे. नेमका तुमचा सहारा आमचा सहारा म्हणजे इथला सहारा म्हणजे तरी काम पुरा घराचा सहारा गेला साहेब, काही काय सहाराच नाही राहिला. समजे लहान आता एक मुलगा शिकायला आहे पुण्याला, त्याला काय सहारा नाही, आम्हाला काय सहारा नाही. सहारा जे होता ते त्याचा होता आम्हाला सर्वालाच.
अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने तसेच संविधानप्रेमी आणि सर्व आंबेडकरवादी विचारवादी संघटनेच्या वतीने आ वसमतमधील आडगाव रंजे या गावामध्ये कर्तव्यावर असणारे आमचे बौद्ध समाजाचे तलाठी संतोष पवार यांचा दिवसा ढवळ्या डोळ्यामध्ये चटणी टाकून निर्घृण खून करण्यात येतो. या खुनातील मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या अशा समाजाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमचं एक पुढील भविष्यामध्ये जर का न्याय अन्याय नर प्रश्न नाही सुटले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा आमचा हा इशारा देण्यात येत आहे. यामध्ये आत्ताच या ठिकाणी जे मागच्या दोन दिवसापूर्वी आदिवासी समाजाचा जो मोठा मोर्चा झाला होता, या मोर्चाला माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्या माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे साहेबांना आमच्या बौद्ध समाजातील माणसाचा दिवसाढवळ्या खून होतो तरी देखील त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ नाही, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाही, तसेच त्यांना त्या निवेदनामध्ये या मोर्चामध्ये आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाचा प्रश्न मांडायला सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. तसंच त्यांचे जे जावाई आहेत, कळमनुरी विधानसभेचे आमदार राहिलेले जे की आदिवासी समाजाचे आहेत, एस सी एस टी एकमेकांना लहान भाऊ छोटा भाऊ समजून या जिल्ह्यामध्ये नांदतात, त्यांना देखील आमच्या सर्व बौद्ध समाजाने त्यांना आमदार म्हणून संधी दिली होती, परंतु त्या आमदारांना आतापर्यंत देखील त्यांना आमच्या लोकांना भेटण्याची वेळ नाही, आमच्या कुटुंबियांना, आमच्या पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांना वेळ नाही. तसेच त्यांनी काल परवा वसमत येथे दांडेगावकर साहेबांसोबत आदिवासींचा संवाद मेळावा घेतला. एवढ्या वसमत तालुक्यात घडलेली क्रूर घटना देखील असून सुद्धा त्यांना त्या घटनेच्या ठिकाणी जायला वेळ नाही, त्या संबंधित प्रशासनाला बोलायला वेळ नाही, पीडितांच्या कुटुंबियाला बोलायला वेळ नाही. म्हणून बौद्ध समाजाने आमची दखल घेतली पाहिजे की आपल्या मतावर निवडून येणारे लोक जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र ते आपल्यासाठी कुठेही येत नाहीत, फक्त आपल्या मताचा वापर करतात. म्हणून अशा मंत्री असतील.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.